नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता शुभा खूपच रडत असते आणि ती देवासमोर उभी राहून आशीर्वाद मागत असते. देवा, तू जर माझ्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला तर मी काहीही करेल आणि मी पुढे जाऊन माझं बोरथळचं घरही वाचवेल, ह्यांच्या चेहऱ्यावर आनंदही आणू शकेल. पण तू जर मला आशीर्वाद दिला नाही ना तर मात्र ह्या घराच्या भिंतींसकट मीही चिरडून जाईल, असं मात्र ती देवाला अगदी रडून कळवळून प्रार्थना करत असते. देवा, तुझा आशीर्वाद राहू दे. आणि इकडे मात्र ती खूपच रडत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की समीर मात्र आता शुभाला पैसे देत असतो, तेव्हा मात्र शुभा म्हणते, अरे राहू दे तुझ्याकडे, जेव्हा मला गरज पडेल ना तेव्हा मी तुझ्याकडनं नक्की मागून घेईल. तेव्हा आता समीर म्हणतो, आई मी तुझ्यासाठी इतका परका झालो आहे का ग की माझ्याकडचे पैसे सुद्धा आता तुला नको आहे. आणि हे ऐकून मात्र आता पुन्हा एकदा शुभाला वाईट वाटतं. दुसरीकडे सीमा मात्र तिच्या आईशी फोनवर बोलत असते आणि ती म्हणत असते की वर्षभरात आता या घरावर सुद्धा नायडा बिल्डर त्याचं एक टॉवर उभं करणार आणि एक अख्खा फ्लोवर माझ्या नावावर असणार आहे. मी इतकी खुश आहे ना तुला काय सांगू. आणि असं म्हणून ती मागे वळते, तर तेवढ्यात तिचं सगळं बोलणं मात्र स्वीटीने ऐकलेलं असतं आणि स्वीटी मात्र तिच्याकडं प्रचंड रागाने बघत असते. आणि हे बघून मात्र आता सीमाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती खूपच घाबरते, कारण आता तिच्या लक्षात येतं की यामागे ती सुद्धा आहे हे स्वीटीला समजलेलं आहे आणि आता घरातल्या सगळ्यांना सुद्धा समजेल, त्यामुळे ती खूपच घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.